श्यामची आई रात्र सातवी पत्रावर कोकणात पुष्कळशा घरी पत्रावळीवर जेवण्याची पद्धत आहे साधेपणात किती सुंदरता व स्वच्छता असते ताटांना ती कलही लावा व ती पोटात दडवा पोटात दौडा घाण सारी माझ्या वडिलांना पत्राळीवर पत्रावळीवर जेवणे फार आवडे बायकांना सुद्धा त्रास कमी ताटे घासावयास नको वडील सकाळी शेतावर जावयाची इकडे तिकडे फिरून काम करून ते दहाच्या सुमारास परत घरी येत असत येताना फुले पत्रावळीसाठी पाने कुणब्याने दिली असली किंवा शेताच्या बांधावर केलेली असली तर भाजी असे घेऊन घरी यावयाचे वडील मग स्नान करून संध्या पूजा वगैरे करावयास बसत आम्ही शाळेतून आलेली मुले पत्रावळी लावावयास बसत असू ताज्या पानांची हिरवीगार पत्रावळ व त्याच पानांचा द्रोण मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे द्रोण तर अगदी साधत नसे आमच्या कोकणात एक म्हण आहे पत्रावळी आधी द्रोणा तो जावई शहाणा पत्रावळ लावण्यापूर्वी ज्याला तिच्याहून कठीण असा द्रोण लावता येईल तो जावई शहाणाच असला पाहिजे घरातील मंडळी पत्रावळी लावित असत कधी कधी प्रत्येकाचे पाच पाच पत्रा प्रत्येकाने पाच पाच पत्रावळी लावाव्या असे आजी ठरवून टाकले व प्रत्येकास पाने वाटून देईल नाना प्रकारच्या पानांच्या पत्रावळी लावतात वडाची पाने पळसाची पाने उड्याची पाने धामणीची पाने भोकरीची वाटोळी पाने पांढऱ्या चाकाची पाने सर्वांच्या पत्रावळी लावतात श्राद्धाला मोहाच्या पानांची पत्रावळ कोणी मुद्दाम लावतात चातुर्मासात बायका आंब्याच्या चा पानांच्या किंवा पणसाच्या पानांच्या पत्रावळीवर जेवण्याचे व्रत घेतात कोकणात पत्रावळीस धार्मिक संस्कृतीत स्थान दिले गेले आहे झाडांची व त्यांच्या पानांची ही केवढी थोरवी आहे श्याम तू पत्रावर लावाव्यास शिक नाहीतर नाही। मला बजावले मला लावा, मला लावायला येत नाही मीही मी रागानेच म्हटले माझी बहीण माहेरी आलेली होती ती मला म्हणाली श्याम ये तुला मी शिकवते कठीण का आहे त्यात काही मला नको तू शिकवायला जा मी उर्मटपणे त्या प्रेमळ बहिणीस उत्तर दिले माझी अक्का फारच सुंदर पत्रावळ लावित असे माझे वडीलही पत्रावळ व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते आमच्या गावात राम म्हणून एक होते त्यांची इतर अख्खायिकाच झाली होती जे पान हातास लागे ते घेऊन राम भटजी जावयाचे चांगलेच पान पाहिजे हे इथे नीट बसणार नाही वगैरे विचार त्यांच्या मनात येत नसत कसेही पान असो राम भटजींच्या पत्रावळीत त्याला स्थान आहेच कोणाकडे लग्न होऊन जा प्रयोजन वगैरे असते की गावातील मंडळी त्यांच्याकडे जमावयाची व पत्रावळी बसावयाची गप्पा गोष्टी करीत सहकार्याने कामे करावयाची अलीकडे ती पद्धत जात चालली आहे अशी पत्रावळीची परंपरा मला शिकणे भाग पडले परंतु मी पडलो हट्टी मी काही त्या दिवशी पत्रावळ लावली नाही मी पत्रावळ लावली नाही व आईने माझे पान मांडले नाही, नाही। ज्याने त्याने आपापली पत्रावळ घेऊन बसावे असे ठरले होते माझी पत्रावळ नाही जणी हसू लागली माझ्यासाठी माझी अक्का रद्दबदली करू लागली उद्या जाऊ श्याम पत्रावळ उद्या शिकव माझ्याजवळ आई उद्या तो लावेल हो वाढच त्याला असे अक्का म्हणू लागली परंतु आम्ही एरंडासारखी पुरलो होतो मी नाहीच लावणार जा नका वाढू मला जेवायला माझ्या आट्या खेदत मी तससा उपाशी राहील असे रागाने म्हणत मी औस्त्रीवर गेलो कोटात तर भूक लागली होती कोणी आणखी समजूत घालाव्याला येते का याची वाट मी पाहत होतो शेवटी माझी थोर निराभिमानी अक्का तीच पुन्हा माझ्या जवळ आली ती म्हणाली श्याम चल रे जेवावयास मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच आहे समजावयास उठ चल लहानसे ठिकोळे लाव व त्यावर बस ठेवाव्यास तीन पानांच्या लहान पत्रावळीस ठिकोळे म्हणतात चार पानांच्या पत्रावळीस चौफुला म्हणतात पळसाची मोठी पान असले तर एकाच पानावर आम्ही मुले जेवत असू एकच पान पुरे होत असेल वाटोळी मोठी पत्रावळ तिला घेरेदार पत्रावळ म्हणतात माझ्या वडिलांना लहान पत्रावळ आवडत नसे चांगली मोठी गोलदार आवडत असे रानात भरपूर पाने असतात त्यात काटकसर कशाला विस्तीर्ण पात्र भोजनम जेवावयास मोठे पान घ्यावे असे ते म्हणत अक्काच्या शब्दांनी मी विरघळलो सासरी गेल्यावर ती थोडीच रुसणाऱ्या भावाजवळ आली असती दोन दिवस ती आली होती तरी मी तिच्याशी नीट वागलो नाही मला वाईट वाटले व डोळ्यात पाणी आले अक्काने माझ्या हातात पान दिलं हे खाली आधाराला म्हणाली मी हातात एक चोय घेतली व टाका लावला परंतु चोय फार लोचट होती व टाका तुटे ना शाम ही दुसरी घे चोय ही चांगली आहे असे म्हणून अक्काने दुसरी चोय जुडीतून काढून दिली कसे तरी मोठमोठे टाके घालून मी ठिकोळे तयार केले व घरात नेले ही माझी पत्रावर वाढ मला मी आईला म्हटले हातपाय धुळून आलास का पण आईने विचारले के हो केव्हाच हातपाय धुतले मी काही नाही मी म्हटले घाणेरडा नाहीस परंतु सुसुतर करतो आहेस नाक शिंकरून ये तो मी इकडे वाढते आई म्हणाली मी नाक स्वच्छ करून आलो व जेवाव्यास बसलो मोठ जेव चांगला हट्ट करतोस तो शेजारचा वासू एवढासा आहे पण कशी छान लावत पत्रावळ आई बोलत होती मी रागाने घराभर जेवत होतो पत्रावळ कशी तरी लावलेली होती तिचा एक टाका निघाला व माझ्या घशात अडकला मी घाबरलो शेवटी निघाला एकदाचा टाके जाता घशात तरी म्हणे तूच पत्रावळ लाव मला लावायला येत नाही तरी म्हणे लाव मी रागाने म्हटले आमच्या घशात नाही जात ते तू निष्काळजीपणाने लावलीस याचीही प्रायश्चित्त जोपर्यंत तू चांगली पत्रावळ लावण्यास शिकणार नाहीस तोपर्यंत तो तुझी पत्रावळ तुला ठेवण्यात येईल आई म्हणाली मी दुसऱ्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला पत्रावळ कशी लावते कशी घालते ते पाहू लागलो काही पानांना दुमड घालावयाची याची असते ज्यांना एखादी गोष्ट चांगली करता येत असे त्याच्याजवळ जाऊन शिकले पाहिजे त्यात गर्व कशाला प्रत्येक गोष्ट चांगली करता आली पाहिजे जे जे करी ते उत्कृष्ट करीन असे माणसाचे ध्येय असावे पत्रावर लावणे असो वा ग्रंथ लावणे असो शेण लावणे असो वा शेला विनणे असो माझ्या वडिलांचा हा गुण होता ते धुळी दांडीवर वाळत घालीत तर कशी सारखी घालीत टोकाला टोक मिळाले नाही आमच्या गावात एक गरीब गृहस्थ होते ते गोंधळेकरांकडे धुळी वाळत घालण्याचे काम करीत ते इतकी छान धुणी वाळत घालीत कि पाहत बसावे माझे वडील भाजीच्या दळ्यांना पाणी शिंपीत त्यावेळेस किती बारीक धारेने शिंपतील हाताने धार धरून शिंपीत परंतु ते काळजी घेत प्रत्येक गोष्टी नीट नेटकेपणा असला पाहिजे सौंदर्य असले पाहिजे माझ्या आईने मला प्रत्येक प्रत्येक गोष्ट मना गोष्ट मनापासून चांगली लावले आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडतील जर ती नीट नसेल तर जेवणाराच्या घशात टाका जावयाचा पत्रावळ लावताना मनात नटले पाहिजे कोणीही हिच्यावर जेवो नीट जेवता येईल घशात टाका जाणार नाही अन्न खाली जाणार नाही मी चांगली पत्रावळ लावण्यास शिकलो एक दिवस माझ्या हातची पत्रावळ मुद्दाम वडिलांसाठी मांडली वडिलांनी विचारले चंद्रे तुझी अक्का नाही ती श्यामने लावलेली आहे वडील म्हणाले इतकी चांगली केव्हापासून यावयास लागली आई म्हणाली त्या दिवशी जेवावयाला घातले नाही व तू चांगली पत्रावळ लावीपर्यंत तुझी तुलाच घ्यावी लागेल असे सांगितले म्हणून नीट शिकला याला मी आईला म्हटले आता मागचे कशाला सांगतेस भाऊ आता चांगली येते की नाही मला आता काय सुंदरच लावता येते पण द्रोण कुठे लावता येतो वडील म्हणाले द्रोणही मी लावून ठेवला आहे विहिरीवर अक्काने लावलेला एक द्रोण मी घेऊन आलो व त्याच्यासाठी व त्याच्यासारखं लावित बसलो शेवटी साधना मी तुम्हाला जेवण झाल्यावर दाखवीन मी सांगितले माझ्या पत्रावळीचे गुणगान झाल्यामुळे मी जरा खुशारून गेलो होतो जेवण झाल्यावर मी द्रोण वडिलाच दाखविला चांगला आहे परंतु येथे चुकला समोरासमोरचे हवे असे म्हणून मी ते सुधारलेला द्रोण आईला नेऊन दाखविला आता कोण रागे भरेल उगीच हट्ट करतो व मला हे येणार नाही ते येणार नाही म्हणतोस देवाने ज्याला हातपाय दिले त्याला सारे काही करता येते मनात मात्र हवे चंद्रे याला एक दे, शिकल्याबद्दल खाऊ आईने सांगितल्याप्रमाणे अक्ताने फडताळातून एक जरदाळू मला दिला तो किती गोड लागला समुद्र मंथनानंतर देवांना अमृतही तितके गोड लागले नसेल गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे कर्मातच आनंद आहे